नमस्कार मित्रांनो, सरकारने महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी अनेक योजना राबवल्या आहेत. महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी लाडकी बहीण योजना राबवली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला आर्थिक मदत केली जाते. महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी लाडकी बहीण योजना राबवली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना 1500 रुपये दिले जात होते. विधानसभेच्या निवडणुकीनंतर महायुती सरकारने महिलांना 2100 रुपये देण्याचे आश्वासन दिले होते. त्यानंतर आता अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर महिलांना 2100 रुपये दिले जाणार आहेत. त्याआधी महिलांना 1500 रुपये हप्ता दिला जाणार आहे. महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1500 रुपये दिले जातात. सरकारकडून DBT direct benefit ट्रान्सफरद्वारे पैसे पाठवले जातात. आतापर्यंत महिलांना 5 हप्ते देण्यात आले आहेत. त्यानंतर आता पुढचा हप्ता कधी येणार याकडे महिलांचे लक्ष लागले आहे. महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1500 रुपये दिले जातात. सरकारकडून DBT direct benefit ट्रान्सफरद्वारे पैसे पाठवले जातात. आतापर्यंत महिलांना 5 हप्ते देण्यात आले आहेत. त्यानंतर आता पुढचा हप्ता कधी येणार आहे याकडे महिलांचे लक्ष वेधले आहे. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल 23 नोव्हेंबर रोजी झाला. या योजनेअंतर्गत नोव्हेंबर महिन्यापर्यंतचा हप्ता दिला गेला होता. त्यानंतर आता डिसेंबर महिन्याचा हप्ता देण्यात येणार आहे. त्यामुळे महिलांना डिसेंबर महिन्यात महिलांच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. जसे नवीन सरकार बनेल, कमीत कमी या डिसेंबर 5 तारखेपर्यंत नवीन सरकार बनेल, तर तुम्हाला 10 तारखेच्या आत तुम्हाला हा 6वा हप्ता भेटेल. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.